नमस्कार, Petpooja and Lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल गुळाच्या पापड्या बघतो आहे. विदर्भामध्ये अक्षय तृतीयेला गुळाच्या पापड्या केल्या जात असतात आणि या पापड्या खायला सोबत शिजवलेलं पन्हं करत असतात. तर पन्ह्यासोबत या कडक अशा पापड्या खात असतात. या बरेच दिवसपर्यंत चांगल्या राहतात, काही होत नाही. त्यामुळे आपण मुलांच्या छोट्या भुकेसाठी पण करून ठेवू शकतो. कडक असतात या पापड्या बघा. आणि यासाठी आता आपण गुळाचं पाणी करून घेतो आहे. तर मी इथे पातेल्यामध्ये 3 बाऊल पाणी घेतलेलं आहे. यात आपण 1 बाऊल भरून गूळ घालतो आहे. 1 बाऊल भरून क्रश केलेला गूळ घातला मी आणि सोबतच साधारण 1 टेबलस्पून साखर घातलेली आहे. जर तुमच्याकडे गूळ नसेल तर तुम्ही नुसती साखरही वापरू शकता. छान गूळ मेल्ट होतपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं. खूप जास्त पाक वगैरे करायचा नाही आपल्याला. आणि गूळ मेल्ट झाला की गॅस बंद करून द्यायचा, पाणी थंड करायचं. तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेणार आहोत. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 3 बाऊल भरून घेतलेलं आहे, ज्याला आपण कणिक म्हणतो. 1 बाऊल आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 3 बाऊलला 1 बाऊल आणि अर्ध बाऊल आपण चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, बेसन. मीठ घातलेलं 1 चम्मच, चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपल्याला गरम केलेलं तेल घालायचं आहे. तर 1 पळी भरून मी तेल घातलेलं आहे. आणि आता आपलं पाणी गार झालेलं आहे बघा. तर हे आपण चाळणीने गाळून घ्यायचं, कारण बरेचदा यात रेतीचे कण असायची शक्यता असते. हे तेल आपण पिठामध्ये घातलेलं मिक्स करून घ्यायचं. हाताने मिक्स करू शकतो आपण, सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. याची आपल्याला मूठ वगैरे वळून पाहायची गरज नाही आहे. फक्त तेल आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं गुळाचं पाणी घालून ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. व्यवस्थित मळायची आहे. आपण पोळी किंवा चपातीसाठी जे पीठ भिजवून घेतो त्यापेक्षा घट्ट असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं गुळाचं पाणी घालायचं या पद्धतीने आणि कणिक मळून घ्यायची आहे. बघा, 2 बाऊल पाणी आपल्याला लागलेलं आहे. आणखी थोडं पाणी आपल्याला लागणार आहे. आणि हे मी 3 बाऊल पाणी मला लागलं. तर छान असा घट्ट हा आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. पीठ मळून घेतलं आहे आपण. थोडंसं वरतून तेल घालून घ्यायचं आणि व्यवस्थित पुन्हा मळून घ्यायचं थोडंसं. आणि हे आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे 15 मिनटासाठी.
आणि हे आता आपलं थोडंसं गुळाचं पाणी यातलं उरलेलं. तर आता 15 मिनटं आपले झालेले आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आणि इथे आपल्याला पाणी बिलकुलही लावायचं नाही आहे. तर छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे या पद्धतीने. एकतर असे मोठे गोळे करून एक मोठी पोळी करून त्याचे कापून घ्यायचे किंवा छोटे छोटे गोळ्यांच्या पोळी करून आपण त्या पद्धतीने ही पापड्या करू शकतो. पापडीच्याच आकाराचं लाटता येईल एवढा गोळा घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. पण मी इथे मोठा गोळा करून त्याच्या पापड्या लाटून घेणार आहे. खाली आपण कोरडं पीठ घालून घेतलेलं आहे आणि कडक अशा पापड्या आपल्याला करायच्या, त्यामुळे पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल आपल्याला तेवढी पातळ पोळी लाटायची आहे. कडेनी आणि मध्ये पातळ करून घ्यायचं. या पद्धतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्याकडे स्टीलच्या डब्याचे झाकणं असतात, त्याला थोडी धार असते, तर आपण ते आपल्याला जो साईज पाहिजे त्या साईजचं झाकण घेऊ शकतो किंवा ग्लासला बरेचदा धार असलेले ग्लास असतात ते, किंवा छोटी वाटी असते स्टीलची त्यालाही धार असते, तर ते पण आपण घेऊ शकतो. आपल्या आवडीने साईज आपण कट करून घ्यायचं. छान पातळ अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि आता याच्या पापड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तर मी हा साईज घेतलेला आहे डब्याचा झाकणाचा आणि या साईजच्या मी पापड्या कापून घेते आहे. या पद्धतीने आपल्याला पापड्या कापून घ्यायच्या आहे. एक एक पापडी लाटत बसण्यापेक्षा या पद्धतीने आपल्याला लवकर होतं. बघा, छान पातळ अशा आपल्या या पापड्या तयार झालेल्या आहे आणि याच पद्धतीने आपल्याला पूर्ण गोळ्याच्या पापड्या करून घ्यायच्या आहे. जेवढं आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे त्याच्या पापड्या अशाच करून घ्यायच्या. पण हा एक्स्ट्रा उरलेला जो भाग आहे हा पण आपण त्याच गोळ्यामध्ये दाबून ठेवून द्यायचा आहे. हा भाग म्हणजे हा आपल्याला पुन्हा यूज करता येईल आहे. जर हा आपण असाच ठेवून दिला तर हा कडक येतो, त्यामुळे त्याच गोळ्यामध्ये आपल्याला हा दाबून घ्यायचा आणि या आपल्या पापड्या पूर्ण तयार झालेल्या आहे. बघा, अतिशय पातळ पातळ झालेले आहे. याच पद्धतीने करायच्या. तेल गरम करून घेतलं आहे मी आणि गॅसची फ्लेम कमी करून घेतलेली आहे. अशा आपल्याला छान या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. बघा, पापडी आपली बिलकुलही फुगलेली नाही. पापडीला फुगू द्यायचं नाही. जर आपली पापडी जाड झाली तर ती फुगून येणार, त्यामुळे पापडी जाड लाटायची नाही, पातळच लाटायची. ही आपली पापडी तयार झालेली आहे. या पद्धतीने मी आणखी एक दोन पापड्या तुम्हाला तळून दाखवते आहे. बिलकुलही पापडी फुगू द्यायची नाही, तेव्हा ती छान कडक येणार.
आणि या पद्धतीने सगळ्या पापड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर या पापड्या आपण महिनाभर पण स्टोअर करू शकतो. मुलांना उन्हाळ्यात मुलं घरी असतात, सुट्टी असते, तर सुट्टीमध्ये मुलांना खेळून आले की खायला काहीतरी पाहिजे असते, आई काहीतरी खायला दे असं कंटिन्यू चालू असते दिवसभर. तर तुम्ही मुलांच्या छोट्या भुकेसाठी पण या पापड्या करून ठेवू शकता. बरेच दिवसपर्यंत या खराब होत नाही. बघा छान कडक अशा झालेल्या आहे. मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे एक पापडी आणि याचा छान असा आवाज येतो आहे. या पद्धतीनेच आपल्याला पापड्या करायच्या आहेत. तर तुम्ही अक्षय तृतीयेला किंवा मुलांच्या छोट्या भुकेसाठी नक्की ट्राय करू शकता. अतिशय कमी वेळात होणारी आणि सहज होणारी अशी ही पापडी आहे गुळाची. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. आज तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. Thank you.